Hello friend, Sangita's Kitchen Vibesमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला थालीपीठ रेसिपी घेऊन आलेली आहे. मागच्या भागामध्ये मी तुम्हाला भाजणी कशी करायची थालीपीठाची ती रेसिपी दाखवली. आज त्याच भाजणीची आपण पीठ दळून आणले आणि त्याचेच थालीपीठ करणार आहोत. तर हे बघा, मी ही किती छान भाजणी बघा, कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे. आणि मी ही थोडी आपली ज्वारीच्या पिठापेक्षा थोडंसं किंचित जाडसर आणली दळून. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतीये, कलरसुद्धा तिला. तर ह्याचे आपण थालीपीठ करणार आहोत. तर त्यासाठी घेतलेलं साहित्य, कांदा घेतला मी एक वाटी, कोथिंबीर पण एकच वाटी. कोथिंबीर जास्त वापरायची, त्यांनी खमंग थालीपीठचं टेस्ट छान येते. लाल तिखट घेतलेला आहे, थोडासा गरम मसाला, मी हे धना जिरा पावडर घेतली आणि हिरवी मिरची लसूण असा मी मिक्सरमध्ये ओबडधोबड करून घेतलेला आहे. आणि तीळ येथे हळद घेतली, मीठ आणि हिंग. तर हे झालं आपलं थालीपीठाचं साहित्य.
आता आपण भाजणी
भाजणीसाठी पीठ घेत आहोत, भाजणीचं पीठ घेत आहोत थालीपीठसाठी. एका व्यक्तीला एक मूठ यानुसार आपण पीठ घेणार आहोत. आता मी हे थालीपीठाचं पीठ घेतलेलं आहे परातीमध्ये मळायला. तर आता हे मी 4 जणांसाठी घेतलेलं आहे. तर ते प्रत्येकाला एकाला एक मूठ असं घ्यायचं. म्हणजे बघा, इथं मी 4 मूठ घेतलेलं आहे. हे बघा, 4 मूठ असं मेजरमेंट आहे याचं. तर ह्याचं 4 ते 5 जणांना आरामात होणार. आता आपण कांदा घेतलेला आहे, त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घालणार आहे मी थोडी, 1 चमचा. लाल तिखट घालणार आहे 1 चमचा, थोडासा किंचित गरम मसाला घालणार आहे, हळद घालणार आहे, मीठ घालणार आहे चवीनुसार.
हिंग घालणार आहे, थोडंसं धना जिरा पावडर घालणार आहे. आता आपण हे छान मळून घेणार आहोत. आपण हे चांगलं हाताने असं चुरून मळायचं, म्हणजे कांदा आणि कांदा आणि कोथिंबीरचा फ्लेवर पिठाला छान बसतो आणि टेस्ट छान लागते. तर असं हाताने असं छान एकजीव असं चोळून चोळून घ्यायचं पीठ, लगेच पाणी ओतायचं नाही, असं छान. आता ह्यामध्ये मी थोडं तेल घालते, म्हणजे छान खुसखुशीत होतात. असं मळतानाच थोडंसं तेल घातलं ना ह्यामध्ये तर छान होतात. असं चांगलं चोळून घ्यायचं आणि छान चोळून घेतलं, मिक्स केलं एकजीव की मग थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळायचं. थोडंच पाणी घालून पीठ मळायचं, एकदम घालायचं नाही. पीठ मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं सरसरीत मळून घेतलेलं आहे मी, भाकरीपेक्षा थोडंसं पातळ असं मळून घ्यायचं पीठ. आणि ह्याचे आपण थालीपीठ थापून घेतलेलं आहे.
हा पोळपाट घेत.
त्याच्यावर आपण ओला रुमाल टाकूया. ओला करून घेतला पिळून. आता थोडंसं पाणी घालूया आपण ह्याच्यावर, पाटवर ओल्या कपड्यावर आपण आहे ना थोडेसे तीळ असे पसरून घेऊया. आणि आता त्याच्यावर आपण हे असं गोळा असा त्याच्यावर ठेवून असं हात थोडासा अशी बोट ओली करून असं थापून घेऊया. पातळच थापायचे, जेवढे छान पातळ आपण थापणार ना तेवढे चांगले खुसखुशीत होणार. असं छान असे थापून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. असं हा बोट थोडी थोडी अशी ओली करायची आणि त्याने असं थापून घ्यायचं. आणि परत त्याच्यावर तीळ भुरभुरायचे, असे टाकून घ्यायचे थोडे थोडे तीळ, कारण तिळामुळे असे छान टेस्ट येते, असे क्रंची लागतात. आणि असे त्याला होल करून घ्यायचे असे, म्हणजे आपल्याला तेल सोडता येतं, तेल खालीपर्यंत जातं. गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण तव्याला असं तेल लावून घेऊया छान. आता आपण टाकून घेऊया मधोमध.
असे होल करून घ्यायचे. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर ते छान होणार. झाकण काढून घेऊया, पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता एका साईडने झालेलं आहे. आता आपण बघा किती छान खमंग दिसतंय थालीपीठ आपलं. खूप साजूक तूप असं लावून घ्यायचं छान. मुलं आवडीने खातात आणि छान टेस्ट येते. एका साईडने असं छान साजूक तूप लावून घ्यायचं. या साईडने पण बघा किती छान झालेलं आहे, मस्त दिसतंय, खरपूस असं छान आहे. बघा आवाज बघा तुम्ही, बघा कसा आवाज येतोय, खरपूस झालेला आहे, क्रंची झालेलं आहे. चला तर आपण काढून घेऊया. आपलं थालीपीठ रेडी. मग भाजणीचे थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान क्रंची दिसतात ते, स्वादही छान आहे, खायलाही खूप छान खुसखुशीत लागतात. आपण ते दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, कोशिंबिरीबरोबर खाऊ शकतो. मी आता छान आल्याचा गरमागरम चहा पण केलेला आहे आणि आता आम्ही छान नाश्ता करून घेतो. तुम्ही पण असा नाश्ता करा, पटकन होणारा. भाजणी तयार करून ठेवली की थालीपीठ आपले पटकन होतात, त्याला वेळ लागत नाही आणि डब्याला लहान मुलांच्या वगैरे पण छान, नाश्त्याला छान. तुम्ही असं करा आणि Sangita's Kitchen Vibesला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.